नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी नांदेड जिल्हा परिषदच्या अंगणवाडी सुपरवायझर पदासाठी भरपूर अशा जागा होत्या. त्या जागेपैकी कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोणाचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी जागा होत्या 19 आणि विद्यार्थी जे पास झालेले आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले विद्यार्थी आहेत जवळपास 841, म्हणजे या ठिकाणी जवळपास 820 लोकांचं, जवळपास 122 लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही. त्यांनी मायूस न होता येणाऱ्या काळामध्ये जी 520 पदांची भरती येणार आहे त्या 520 पदांसाठी तुम्ही आजच तयारी करू शकता. तसंच या 520 पदामध्ये जे आहेत तुम्ही या ठिकाणी परत फॉर्म भरू शकता. तुमच्याकडे सुवर्ण संधी या जागा फक्त एवढी मी गॅरंटी देऊ शकत नाही की निवडणूकच्या अगोदर निघतील की नंतर निघतील, कदाचित निवडणूकच्या नंतरच निघू शकतात असं मला या ठिकाणी आता वाटू लागलेलं आहे किंवा चान्स आहेत. मात्र तसंच अंतर्गत भरतीसाठी सुद्धा जवळपास 300 जागा या ठिकाणी आहेत. एका जिल्ह्यात 10 म्हटलं तरी 300 सात त्यांनी सांगितलं, पण माझ्या हिशोबाने 2015 पासून जागा रिक्त आहेत, 13 पासून तर कदाचित जास्त असतील, पण एक ॲव्हरेज आकडा 300 या ठिकाणी आहेत. म्हणजे 800 पदासाठी या ठिकाणी सुपरवायझरची जाहिरात येणार आहे अंतर्गत आणि सरळ सेवा. तर तुमच्यासाठी आपण 15 ऑगस्ट निमित्त ऑफर दिली होती 2500 रुपयामध्ये वर्षभर, तर ही ऑफर आता सुद्धा आपण चालू ठेवत आहे, कारण की परीक्षा पुढे जात आहेत, प्रत्येकाकडे पैसे असतीलच असं नाही आहे. फक्त 200 रुपये महिना तुम्हाला या ठिकाणी बॅच तुम्हाला पडणार आहे. 12 महिन्याची ही ऑफर आपण दिलेली आहे. 2 ते 3 दिवसापर्यंत, 2 तारखेपर्यंत आपण ही ऑफरचा काय घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या इतिहासात चुका झाल्या त्या आता विसरून आपण पुढच्या चुकाकडे जायचं आहे. तर आपण बघूया कोणता Cut Off लागला. तसंच काही लोकांना पर्सनली ज्यांचं खरंच स्वप्न आहे की त्यांना मेंटर हे बनायचंच आहे सुपरवायझर, त्यांना दुसरी कुठलीही नोकरी नको किंवा त्यांचं एकच ध्येय आहे, तसं पण या ठिकाणी खालच्या छोट्या छोट्या नोकऱ्या करून बडतर्फी मिळवल्यापेक्षा डायरेक्ट S13 ग्रेडची अंगणवाडी सुपरवायझरची जी पोस्ट मिळवणं ते तुम्हाला कधीही परवडलं. तलाठी व्हा, नंतर वर वर जाऊन 15-18 वर्ष लागतील तेव्हा एवढं तुमचं बेसिक होईल, किंवा आरोग्य सेवक सेविका किंवा क्लर्क लागलं तरी सुद्धा एवढं होण्यासाठी 18 वर्षाचा अनुभव लागेल. त्यापेक्षा आताच मेहनत केलेली बरी. तर त्यासाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा आपली आहे, ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला हा नंबर आहे 8010457760, या नंबरवर तुम्ही कॉल करून माहिती मिळवू शकता मेंटरशिपची सुद्धा, आणि रेग्युलर बॅचची ही ऑफर आहे, लक्षात ठेवा, 2 तारखेपर्यंतच आहे. तर आता आपण बघूया या ठिकाणी Cut Off किती लागलेला आहे आणि टोटल 841 लोक क्वालिफाय झालेले आहेत 45% पेक्षा. या ठिकाणी पहिला जो क्रमांक आलेला आहे तो क्रमांक आलेला आहे गायत्री सूर्यवंशी यांचा, यांनी 166 गुण घेतलेले आहेत. येथे Cut Off किती जातोय आपण पूर्ण डिटेल्स बघूया. तर या ठिकाणी नांदेडला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला Cut Off काढायचं असेल तर खुल्या गटाच्या 2 जागा आहेत. किती आहेत? खुल्या गटाच्या 2 जागा आहेत, समांतर आरक्षण सोडून सुद्धा 2 आहेत. तर बघूया या ठिकाणी दोघांच्या ठिकाणी कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. तर खुल्या गटामध्ये गायत्री सूर्यवंशी आणि मोहिनी पांडुले यांचं सिलेक्शन झालेलं आहे. 164 गुणांवर ओपनचा Cut Off लागलेला आहे. किती? 164 गुणांवर ओपनचा Cut Off लागलेला आहे.
लक्षात ठेवा, 164 वर ओपनचा Cut Off लागलेला आहे. आता आपण पाहणार आहे EWS च्या 3 जागा आहेत आणि OBCच्या 6 जागा आहेत. EWS च्या 3 आहेत आणि सरळ OBCच्या 4 जागा आहेत. तर आपण EWS चा Cut Off बघूया आणि ओपनचा सुद्धा बघूया. तर या ठिकाणी आता EWS दोघं सुद्धा EWS आहेत. इथं आपण EWS च्या 3 जागा आहेत. बघा, EWS ची पहिली व्यक्ती EWS 1, नंतर EWS 2 आणि EWS 3. तर EWS च्या सविता मॅडम यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सविता मस्के. EWS चा जो Cut Off आहे तो 146 लागलेला आहे. किती? 146 EWS चा Cut Off लागलेला आहे. नंतर आता ओपनच्या जागा या ठिकाणी जरी 6 असतील तरी यातल्या सरळ सेवा सोडून, समांतर आरक्षण सोडून 4 जागा आहेत. तर ओपनचा OBCचा Cut Off या ठिकाणी आपल्याला बघायचा. आपण स्टार्ट पासून OBC बघूया. तर या ठिकाणी OBC 1, OBC 2, OBC 3, OBC 4. तर या ठिकाणी OBCचा जो Cut Off आहे तो काजल भडुकले यांचं शेवटचं सिलेक्शनचं नाव आहे. सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. OBCचा Cut Off मी सांगितल्याप्रमाणे 158 लागलाय. किती लागलाय? 158 लागलेला आहे. विचार करा, 158. ही सेम कंपनी आहे जी आरोग्य सेविकेचाही पेपर घेतलेला आहे, अंगणवाडीचा सुद्धा घेतलेला आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी यांचं 158 यांची पोस्ट फक्त 2-2 गुणामुळे गेलेली आहे. एक प्रश्न बरोबर आला असतं सगळ्यांचं सिलेक्शन झालं असतं. नंतर या ठिकाणी पुढचा जो Cut Off आपल्याला पाहायचा आहे EWS चा झालेला आहे. आता आपण बघूया SC आणि ST. SC आणि ST ची एक एक जागा आहे. तर त्यांचा Cut Off हा किती गुणांवर गेलेला असेल? एक जागा SC आणि एक जागा ST. हा SC ची व्यक्ती सापडलेली आहे. काय आश्लेषा कंधारे यांचं 146 वर लागलेला. लक्षात ठेवा, Cut Off हा 146 लागलेला आहे. खूपच जास्त Cut Off लागलेला आहे. तसंच या ठिकाणी आता ST ची जाहिरात जागा एक होती. ST वाली व्यक्ती किती गुणांवर आहे, आपण त्या ठिकाणी कोण भाग्यवान आहे त्यांचं नाव या ठिकाणी बघूया. ST चे तसंच जास्त विद्यार्थी नसतात, पण या ठिकाणी असं वाटते की ST चा Cut Off सुद्धा खूप कमी लागलेला असू शकतो, 130च्या आसपास. हा, ST चे व्यक्ती सापडलेले आहेत 128. या ठिकाणी वैष्णवी मेश्राम आहे, यांचं 128 गुणावर काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका, आपापल्या चुका शोधा, चुका दुरुस्त करा. तुमच्यासाठी नवीन संधी नक्कीच आहे. आणि ज्यांनी बॅचेस जॉईन केल्या नसतील त्यांनी स्वतःला दोष देऊ नका. येणाऱ्या काळामध्ये योग्य नोट्स वाचा, योग्य क्लासेस जॉईन करा आणि योग्य अभ्यासाचं नियोजन करा. सगळ्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि PDF download करण्यासाठी OOAcademy Pune ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन जॉईन करा. Thank you, धन्यवाद.